नमस्कार.
सगळ्यांना नमस्कार.
कुंभारचा पण सगळ्याला नमस्कार. तर कुंभार मॅडम आल्यात आपल्या नाश्त्यासाठी. तर नाश्ता म्हणजे काय आहे, आजचा सकाळचा चहा आहे. आणि सकाळच्या चहामध्ये आपल्याकडे जे पाहुणे येतात ते विचारतात, ताई काय आणायचे पाहुणे, आजी लोकांना काय खायला आवडतं. तर बिस्किट वगैरे तर मी सांगते, पण कधी कधी मी सांगते खारी टोस्ट वगैरे घेऊन या, त्यांना आवडतात खायला सगळ्याला म्हणून. तर आज सकाळी उपीट रवा बाकीचं न देता ठरवलं की बाबा सकाळी आज खारी टोस्टचाच द्यावा नाश्ता चहाबरोबर त्यांना म्हणून. एकदा खाल्ले की परत नाहीत मागत. सकाळी चहा असतो आणि मग त्याच्यानंतर नाश्ता असतो, पण आज चहाबरोबरच खारी टोस्ट देते मी. तर आता चहावरी मी पाठवला आहे आणि खारी टोस्ट वगैरे आहेत कुंभारकडे द्यायचेत आपल्या काढून. तर कुंभार मॅडम आता घेऊन निघतील जाई वरती. येते चल. तर हा असा आजचा सकाळचा नाश्ता आहे, चहाबरोबर खारी टोस्ट. काही म्हणजे दिवस मावळायला पण द्यायला बरं पडतं. चला घेऊन वरती.
चला.
तर हे पण घेऊन जायचे आणि आपले ठेवून ये ती कुंभार, ती ठेवून ये.
म्हणजे नेऊन ठेवते ते आणि देते ना.
हा जुली, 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 अजिबात तिच्या मागं जाऊ नको. गेली कुंभारच्या मागं. ऊन तर काय नाही, 8-9 वाजताच ऊन लागते बाबा. लुसू, लुसी, काय चाललंय लुसी? ऊन लागते ना? थांबा आता सावलीत बांधू. तर ह्या लिंबाची सावली मस्त इथं पडते, इथं बसतेत सगळे. नमस्कार,
नमस्कार.
राम राम, राम राम.
राम राम.
राम राम.
लांब लांब नाही म्हणले, राम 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 करायचो का तुम्ही तुमच्या मित्रांना?
राम राम.
हा, भेटल्यावर कस करायचं? राम राम. ते पहिलं म्हणायची ना, चौका चौकात असे सकाळी चहाला लोक गेली भेटायला की बसलं की मित्रांना बघून राम राम, काय चालले, आ बरे आहो का, असं म्हणायचे ना.
राम राम करायचं.
आज मी तसं म्हणते. चला सगळेजण चहा घ्यायला. तर ही कप आम्हाला दिलेली इकडं. आणि हे ह्याला काय म्हणतात, हे आवाज येतो ह्याला काय म्हणतात?
हा हे ना माकड, माकड जसा आवाज करतो, हुप
हा,
माकड नाही, माकड नाही.
हुप.
ते पावशा, पाऊस, पावशा ना,
बरोबर.
हे माकड असंच करतो,
माकड असं करतं,
हुप हुप करतो.
माकड असं करतं, बुप बुप कसं करतं माकड?
नाही, हुप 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 असं करतो. हुप.
खूप नाही, बुप.
हा.
कुणाला कुणाला येतं करायला?
माकडा हुप.
वानर करतो खूप खूप वानर माकड नाही करत.
हो. माकड नाही.
तो पाऊस येतो ना, पावशा आहे ना,
पावसाळा ओरडतोय.
पावसात झाडा बसून झाडा ते बोलत
हा हा का. तर मंगलमावशीला मोठा गिलास, मोठा कप दिला मी.
तुम्हाला.
हा घे.
आणि हे प्लेट दिलेले आहेत. तर खूप छान प्लेट आहेत, मस्त नाश्ता करता येईल ह्यांना सगळ्यांना.
नाश्ता.
ते मग कालचे पाहुणे.
हा.
हा
खाली तो सांगला म्हणला मग छान आहे, गोड आहे.
हा, तुला बिस्किट नाही ना आवडत?
मग आवडत नाही. हे काय आहे?
ते पण खारी टोस्ट सारखंच आहे, खा. ते बिस्किट नाहीये.
गट आहे बाई.
चहात भिजव की मग, आधी टोस्ट खा बुडवून आणि मग ते खा. काय मग होय, पाहुणे रोज यायला पाहिजे.
मग हा रोज यायला पाहिजे, रोज.
हा रोज यायला पाहिजे.
हा, रोज यायला पाहिजे. ते ना भात झाला मला.
खा तेवढं, खा, खायचं खाऊन तर बघ तू, खायच्या आधीच बाद झालं का?
आम्ही खा खाल्लं बा.
हा टोस बुडवते, टोस बुडव, बुडव असे चहामध्ये, ते खालचे बुडव, खालचे ते खारी आहे.
हा
हा ते बुडव मध्ये चहामध्ये. हा हा थोडे वेळ राहू दे, राहू दे, राहू दे मध्ये. हा भिजू दे, भिजू दे, बुडव. थांब जरा, थांब जरा, घाल मध्ये थोडं अजून. हा हा भिजू दे चांगलं, मग तुला असं गुळू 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 लागेल खायला. तुला बिस्किट पण नाही आवडत पहिल्यापासून, तू बिस्किट खाल्लं नाही?
नाही नाही. हा नाही पहिलं नाही का तोच कारी.
टोस्ट खाली मग खा बरं आता, बघ बरं चावते का, कसं लागते हे ते आहे, तसं खायचं असते, नग म्हणायचं नसते.
छान.
तर आपली छकुली खुश आहे आणि सगळेच खुश आहेत. काय रोज जेवण, रोज जेवण,
होय.
सगळे आनंदात आहेत, नाश्ता करतात.
आज पण जेवण आहे सगळ्याला. काय राकेश
खुश आहे.
खुश आहे?
सगळे आनंदात आहेत, नाश्ता करतात.
तुम्ही पण या म्हणा सगळे नाश्ता करायला.
तुम्ही पण या सगळे नाश्ता करायला.
तुम्ही पण या सगळ्यांनी नाश्ता करायला.
कधी तर चहा खारी टोस्ट खायला या म्हणा आमच्याकड.
चहा खारी टोस्ट खायला या कधीतरी.
आहे. हा.
तर आज आपल्याला नेहाताई शिंदे यांनी आपल्या ह्या वृद्धाश्रमासाठी काही भांडे पाठवलेले आहेत. आणि लाल्या काय करतो इकडं, अरे तर चहाची कप आणि प्लेट मला बोलल्या होत्या ते पाठवणार आहे म्हणून. तर आता आपण बघूया त्यांनी कसे पाठवले तर भांडी आपल्या वृद्धाश्रमात आजी आजोबांसाठी पाठवलेले तर. तर मी आता काढते पटकन. आणि आपल्या ह्या लाल्या, आपल्या भामाजीने नाव ठेवले लाल्या म्हणून, मला काढू देत नाहीये. काढू राजा आपण बघू ह्याच्यामध्ये काय आहे. खाऊ नाही आला बाळा, खाऊ नाही आला तुला, खाऊ नाही आला, खाऊ नाही आला. काढू, काढू मी? हा बघते कसं, बघ ना, मला भीती वाटते, नकर लय गार आहेत त्याचे.
अरे बापरे.
हा नाही लागले ना नकर.
ए, लागेल लागेल.
गप रे, काढू आपण बघू, लागेल की तुला. आज हे पण आहे आमच्या संग, हे बाळ आहे छोटस आमच्या संग, हे छोटस बाळ आहे आमच्या संग.
हा बघ, तू घे आधी. हा घाल हात. थांब थांब थांब, बघू दे त्याला आधी. बघ तू, बघ आधी घे. उघडू का? उघडू का? तू उघड मग, धर. हे काय आहे? आई गो, आई गो, फोडायचं चालू आहे.
मला तर रिक्षेत जाऊन बसली.
हा रिक्षा काय करावं लागेल काय नाही.
बापरे, पाय आता आला.
पाय आत घालून इकडून. तर आपण बघूया. लाले आपल्याला इकडं नाटक करतो, इकडं नका म्हणतोय पायाला. उठ उठ उठ, हा, उठ. आई ग, नको का रे त्याचे लय.
लागेल.
ए आगाव आगाव कुठलं, आगाव आगाव कुठलं. तर तुम्हाला पण लागला. तर आपण आता बघू कसं पाठवलंय. कारण काय झालं माहितीये का, असं काचेचे वगैरे नाही का कप दिले तर ते काय होईल, दांडे फोडायला लागले हे सगळे धुताना. तर मग ताईंनी विचारलं होतं मला एकदा की ताई तुम्हाला काय हवंय नाही का, काय पाहिजे, मी पाठवू शकेन तसं. तर मी सांगितलं होतं की कप पाठवा चांगले, जे म्हणजे त्यांना चहा पण जास्त देता यायला पाहिजे आणि ते कप चांगले टिकाऊ राहायला पाहिजे स्टीलचे वगैरे. तर त्यांनी पाठवलेलं आहे मला इकडं.
वा वा वा, मस्त, वा वा.
बघा कसे आहेत कप बघा. तर आपल्याला किती कप पाठवलेत बघा असे. हा ते बसणार नाही गप्प आता, त्याला ते खेळायचंय. आणि ते बॉक्स पण काम झालं ना, मध्ये जाऊन बसल आता. काय कसं करायचं आता, आम्ही कसं काढायचं आमची भांडी?
लालू.
लालूचं काय चाललंय काय माहित बाई, कसं काढायचं आम्ही भांडी?
हे बाळा असं काय करतो?
हा बघ ना बाळा असं का करतंय हे? आम्हाला काढू दे भांडे आहेत मध्ये. हा छान, अजिबात यायचं नाही इकडं लालू. ए वेड्या. चमचे पण पाठवले छानपैकी ताईंनी आपल्याला नाश्त्याला आणि आजी लोकांना मस्त मस्त प्लेटा पाठवले एकसारखी नाही का, म्हणजे त्यांना नाश्ता देता येईल आपल्याला म्हणून.
अरे वा, ते तर भारीच पाठवले. हो हो, एकसारखे.
किती प्लेट पाठवलेत बरं. हे राहू द्या कशाला तरी आपल्याला. हे घ्या कुमार मॅडम. आता हे एकसारखी प्लेट नाश्त्याला ठेवा वरती. हा बारीक मोठे आहेत जरा. कप मस्त आहेत का?
हो हो, चालेल.
छान आहेत ना? पण हे कप तुम्हाला कसे ठेवावे लागतील तुम्हाला माहिती आहे का? एक लाल कप होता आपल्याकडे, आठवते का?
हा.
हा आठवते?
आहे की वर एक.
एक असा मधून कप होता.
आहे हो.
तुम्ही न घासल्यामुळं ते कप इतकी घाण केली होती, लाल केले होते लाल.
हा हा. खराब झालं. खराब.
हे जे मधून आहे ना, मधून तुमचं काम कसलं आहे माहितीये का?
छान घासलं पाहिजे.
चहा प्यायचा आणि नुसतं बकेटातून बुडवून ठेवायचं. तर तसं न करता नाही नाही नाही, ह्याला एकदम स्वच्छ घासलं पाहिजे, नाहीतर हे काय होतात, कप लाल होतात, आतून लाल होतात.
पहिले पाणी घालून ठेवायला पाहिजे त्याच्यात आणि मग हे कसं खराब होत. लाल होते, लाल होते ते आतनं.
तर ताई खरंच खूप छान भांडी पाठवले तुम्ही आम्हाला. आता प्लेट तर मी माझ्या वरी प्लेट आहे, तर पण ती प्लेट न ठेवता मी ही प्लेट देऊन टाकणार आहे वरती. त्याच्यामध्ये रोज मला नाश्ता देता येईल छानपैकी त्या मोठ्या प्लेटामध्ये. तर ती कप पण मी कप आता नाही काढणार आहे, कारण वरी मी आत्ता कप काढले होते, कारण प्रत्येक गोष्टीची किंमत केली पाहिजे आपण. तुम्ही मला दिले त्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद. आणि हे कप मी ह्यांच्यासाठी ठेवणार आहे, पण कसे मी आता लगेच नाही काढणार. माझी ती कप थोडेसे खराब झाले की लगेच मी ही कप काढणार. आणि त्याच्या काही हे ठेवत नाही, दांडे वगैरे लगेच फोडून टाकतात. आता मला वाटतं एक दोन फुटत नाही ते, पण ह्याला पण त्यांना मी का सांगितलं, कारण माझ्याकडे असे कप होते, म्हणजे एक दोनच होते आलेले भांड्यामध्ये, तर त्यांनी इतके खराब केले होते, इतके लाल झाले होते आतून, ते स्वच्छ घासत नाही आहेत नाही का.
आता हे काय फुटते दांड हे. तीच आहे ते.
तर आता त्यांना सांगून देणार आहे की तुम्ही स्वच्छ ठेवा, छान ठेवा. तुम्ही आम्हाला एवढ्या लांबून गिफ्ट पाठवले ह्यांच्यासाठी खूप छानसं, तर नीट ठेवलं पाहिजे. आणि हे प्लेटा पण खूप छान पाठवले तुम्ही, त्यांना व्यवस्थित नाश्ता करता येईल.
हो.
आणि ही चमचे, कारण आम्ही जेव्हा प्लेटाने देत होतो, आमच्याकडे जे कोणी जुने मला भांडी वगैरे दिलेले, काही माझ्या घरातले होते, तर वेगवेगळे प्लेट आहेत सगळे, मिसळ आहे 17 प्लेटांची. पण ही प्लेट अशी इतके छान आलेत ना, त्यांना मला एकसारखा नाश्ता देता येईल आणि त्यांना खाता पण येईल, सांडणार नाही असं खाताना. हे असं मस्त आहे, छान आहेत ना? आवडले का तुम्हाला?
हो, छान आवडले मला, आवडले.
आवडले ना?
हो, कप आवडली, पिठलं आवडल्या, चमचे.
हां हां. आणि आपल्या इथं आजी लोकांना आहे ना नॉनव्हेज खायची सवय आहे, तरी त्यांच्या आम्ही त्यांनाही ह्याच्यात म्हणजे जेवायला देऊ, चांगलं बरं पडेल आहे का नाही, व्यवस्थित जेवता येईल.
हो.
5 कपाचे तर आहेत ताटं आपल्याकडे, आणि तुम्ही चमचेही पाठवलेत. तर ताईंना म्हणा धन्यवाद, खूप छान पाठवले,
धन्यवाद ताई, छान पाठवलं आम्हाला नाश्ता करायला.
खूप छान आम्हाला भांडी पाठवले.
बारीक साईजच्या ताटल्या,
खूप छान भांडी आम्हाला पाठवल्याबद्दल.
आ
ताटल्या बारीक साईजच्या ताटल्या
काय ते आवडल्या का तुला?
हो.
मस्त आहे. आपल्या आहेत ना.
मी दोनच आहेत, मोठे आहेत.
हा, मोठे आहेत असे पाहिजे नाश्त्याला असे छान दिसते.
आता हे तुम्हाला आहे. नाश्त्याला असे छान दिसत ना?
हां,
हो, दिसतात पण छान
बर. आणि कप चांगले आहेत का?
कप चांगला,
आणि
बघ,
मस्त कप येतो.
सुंदर आहे.
मोठा आहे, भरपूर चहा बसणार आहे.
भरपूर चहा भर, पण कमी कमी भरायचं ते फुल भांडे.
भरपूर झालं. आमच्या कुमारने दिमाग लावलं लगेच, कमी कमी भरायचं.
कमी कमी भरायचा फक्त चहा.
बर.
हा.
आणि ह्याच्यात
त्याच्यात मंगल
लय फुल भरलं, प्यायचं नाही तर पोट भरून चहा नाही.
तोंड भाजल ना चहाने? बर, तुझं सगळं खरंय बाई, आमचं काय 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 नाही. तर
ते काय करायचं?
राहू दे ना आपल्याला, कशाला पण येते.
ठेवायचं.
वरी ठेवायचं व्यवस्थित. सगळं कामाला लागतं आपल्याला, कारणी लागतं. हे टिश्यू पेपर आहे आपलं. टेबल तिथला घाण वगैरे झाला ना, पुसायचं आपलं तिकडं. कशाला तर होते हात पुसायला.
ते ठेव.
व्यवस्थित वच्छला मावशीच्या तिथं नेऊन ठेवायचा.
गालर ठेवायचं, गालर ठेवायचं. ते कप तिथं.
हे गिलास याच्यात ठेवू का?
हां, तिथे राहू दे.
ते कप नीट वापरा. ते कप वापरून झाले ना, मग हे कप वापरायला काढा.
हां हां.
हा, ठेवा कुमार मॅडम, हे ठेवा. तर ताई, खरंच खूप खूप धन्यवाद. आणि तुम्ही जे पाठवलेलं आहे ते खूप सुंदर आहेत कप वगैरे सगळे. तर भांडी प्लेटही खूप छान पाठवले तुम्ही आम्हाला, तर त्याबद्दल म्हणावा.
धन्यवाद.
धन्यवाद.
आम्हाला भांडे पाठवल्याबद्दल धन्यवाद.